नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही News बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. दुर्गंधीयुक्त वास आणि घाणीच्या साम्राज्यामुळे धुळेकर हैराण. जिल्हा पोलीस भरती मैदानी स्पर्धा परीक्षेत तीनशे पंधरा पैकी दोनशे सदुसष्ट उमेदवार ठरलेत पात्र. शिरपूर तालुक्यातील जैतपूर येथे शेतकऱ्याच्या गोदामाला भीषण आग. New city high school Dhule येथे योग दिन उत्साहात साजरा. अवैध दारू वाहतुकीवर Dhule एलसीबीची धडक कारवाई. समाज माध्यमांवरील वृत्ताची त्वरित दखल, धुळ्यातील स्वच्छता निरीक्षक संदीप मोरे यांची तत्परता. Dhule शहरात सद्गुरू संत कबीर यांचा प्रकट महोत्सव उत्साहात साजरा. Congress सेवा दलाच्या शहर अध्यक्षा श्रीमती भावना गिरासे यांचे कार्य प्रेरणादायी. Dhule व नंदुरबार जिल्हा प्राथमिक शिक्षक पतपेढीच्या चेअरमनपदी रवींद्र बोरसे यांची निवड. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. घाणीचं साम्राज्य आणि दुर्गंधीयुक्त वासात राहणाऱ्या Dhule शहरातील आझादनगर वॉर्ड क्रमांक बारा मधील रहिवाशांनी आज मनपा प्रशासनावर चांगलाच रोष व्यक्त केला. याप्रसंगी महिलांमध्येही संतापाची लाट उसळली होती. Dhule शहरातील आझादनगर वॉर्ड क्रमांक बारा मध्ये स्वच्छता प्रणाली राबविली जात नाही. सांडपाणी वाहून जाण्यासाठी पक्क्या गटारी नाहीत, टाकाऊ कचरा टाकण्यासाठी कुंड्या नाहीत. त्यामुळे या परिसरात ठाई ठाई मोठ्या प्रमाणात घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे. या अस्वच्छतेमुळे व घाणीच्या साम्राज्यामुळे डेंग्यू, मलेरिया, हिवताप आदींसारख्या संसर्गजन्य समस्यांनी आपले डोके वर काढले आहे. त्यात असंख्य रहिवासी बाधित होत आहेत. संसर्गजन्य समस्या या परिसरात निर्माण होत असल्यावरही मनपा प्रशासनातर्फे कुठलीच उपाययोजना अर्थात स्वच्छता प्रणाली राबविली जात नाही.
विशेष बाब म्हणजे एवढी भयानक समस्या या प्रभागात असल्यावरही मनपा प्रशासन तथा कोणताच लोकप्रतिनिधी या दुर्दशेकडे पाहायला तयार नाही. निवडणुकीच्या प्रसंगी मतदानाची भीक मागण्यासाठी पाया पडत, हात जोडीत, तोंड वेंगाळत भोळ्या भाबड्या नागरिकांना आश्वासने देतात आणि निवडून आलेत की परिसरात ढुंकूनही पाहायला तयार होत नाही. म्हणून मनपा प्रशासन अर्थात आयुक्तांनी या गोष्टीची समस्या लक्षात घेऊन थोडीशी या परिसरातील लोकांची जाण ठेवावी अशी मागणी येथील रहिवासी करतायत. धुळ्यात असे अनेक प्रभाग आहेत, तेथे स्वच्छता प्रणाली नाही. त्यामुळे अशा समस्यांना आळा बसविण्यासाठी व नागरिकांना न्याय मिळवून देण्यासाठी माता हिंगलाज वृत्तवाहिनी धुळेने जनता दल या कार्यक्रमाच्या माध्यमातून नागरिकांना न्याय देण्याचं ठरवलं आहे. तसेच अशा समस्येला लक्षात घेऊन आज माता हिंगलाज वृत्तवाहिनी धुळेचे सहसंपादक रईस शेख यांनी प्रतिनिधी नईम हिरो, अताऊ अन्सारी यांच्यासोबत शहरातील आझादनगर वॉर्ड क्रमांक बारा येथे प्रत्यक्ष जाऊन परिस्थितीचा आढावा जाणून घेतला आहे. कमलेश चव्हाण, वृत्तलेखनिक.
त्योहार के पहले से कचरा है, इतनी गंदगी है, पानी की, गटर की, पानी की, नल के पानी की, उसकी पूरी तकलीफ है यहाँ पे। न कचरा पेटी रखते हैं, न कचरा भरने के लिए आते हैं, न कुछ। पूरा पानी आता तो पूरा पूरी सब पूरी डबान हो जाती, चलने को भी तकलीफ होती।
नगर सेवक तो आते ही नहीं, कोई बात को आते नहीं है।
नगर सेवक तो कोई नहीं आता, कोई नहीं आता।
उनको बस वोटिंग देने को आते हो, चार चार बार पाव पड़ते हो।
हाँ
हमको वोटिंग देने को सब आए, नल की तकलीफ, एक बोरिंग नहीं खोदते हो कि चलो इतनी तकलीफ हो रही तो चलो भाई बोरिंग खोद देंगे।
हाँ, बोरिंग की भी हमको तकलीफ है।
बोरिंग की भी तो हमको तकलीफ है।
अभी आठ दस दिन से पानी नहीं था, आठ दस दिन से पानी नहीं था, हमको पानी नहीं था।
अब लोगों के पानी मांगते, लोग नहीं देते पानी, लोग कब तक देंगे हमको पानी? हाँ,
आज पानी आया तो एक एक टाकी पानी मिला, उसके बाद में पानी मिला नहीं।
आज भी नल छोड़ने वाले तो पानी नहीं छोड़ा।
कितने दिन के बाद आया था पानी?
कम से कम हाँ, त्योहार के दिन का पानी आया है,
अभी कहीं चार पांच दिन हो गए पानी आने को, और जूना नल तो आता ही नहीं।
गटर साफ होती है कि नहीं होती?
नहीं होती हो।
नहीं होती, गडर भी नहीं होती,
गटर करने वालों को बोला तो गटर करने वाले कहते हैं कि हम कैसा करेंगे और कौन सी अच्छी करना और ऐसा बोलते हो,
पगार नहीं मिल रहा, पगार नहीं।
पगारा के रोने रहते हो। और नगर सेवक को भी जाके बोलेंगे ना, क्यों नहीं बोलेंगे?
कचरा कितने दिन के बाद उठना उठता है?
अभी तो दीवार पास से आए नहीं कचरा उठाने यहाँ।
अभी तो त्योहार पास से नहीं उठेला है, चांद रात को भी नहीं आया था वो, उसके पहले का कचरा उठेला है।
ये बीमारी हमको पैदा हुई ना, उनको थोड़ी हुई, पैसे तो लेते ना।
चलने को भी तकलीफ भी होती थी, चलने में भी एकदम।
और पानी है ना, कभी लाल आता है ना नल का, कभी एकदम बास का आता पानी भी, पानी का।
हाँ, पानी का भी पूरी, और पानी की तो बंदोबस्त करो यहाँ, बोरिंग को के दो, बोरिंग बोरिंग की न, नल की बहुत तकलीफ है,
या बोरिंग को जाने हो ना, पहली बात तो किसके किसके मंगने जाएंगे पानी, कौन देता पानी?
क्योंकि पानी नहीं, जिसके घर में बोरिंग है उनके यहाँ मांगने को जाओ तो वो लोग भी पानी देते नहीं, वो कहते हैं हमारा बिल आ रहा है और हम इतनी जला नहीं सकते, दे नहीं सकते, तो हमको जिसको मिलता उसको मिलता है, बाकी किसको मिलता नहीं।
या कोई नहीं देता पानी। कचरा भी उठा नहीं रहे,
अभी चार पाँच दिन हो जाएंगे पानी, त्योहार के दिन का पानी आया तो आज बड़ी मुश्किल से पानी भरे हमने, वो भी पीने का भी पानी नहीं होता, गंदा पूरी बास का।
पानी नहीं आया अभी पानी आने।
ये Dhule Shahr का आज़ाद नगर इलाका है। वार्ड नंबर बारह में कचरे का साम्राज्य फैला हुआ है और यहाँ पर महिलाएं, बच्चे, बड़े सभी इसकी दुर्गंध से परेशान हैं। आप देख सकते हैं कि यहाँ पर कितनी गंदगी फैली है।
कॉरपोरेशन से आरोग्य विभाग की आरोग्य विभाग ने यहाँ पर कोई गाड़ी नहीं भेजी है और ये एक दो दिन का घान कचरा नहीं है, बल्कि लगभग बारह से पंद्रह दिन हो चुके हैं यहाँ पर गाड़ियाँ नहीं आई है और बास इतनी, इसकी बदबू इतनी दूर दूर तक फैल रही है कि लोग बहुत परेशान हो चुके हैं। इसलिए न, और नगर सेवक यहाँ के लोग का ये कहना है कि हमने यहाँ के जो पूर्व नगर सेवक थे उनको भी बोले, लेकिन उनके बोलने पर भी काम नहीं हुआ है।
नगर सेवक को नगर सेवक को ही बोले हमने।
मनपा करोड़ों का ठेका लेती है, ठेकेदार से इनकी क्या साठगांठ होती है कि ये इलाकों में साफ़ सफाई नहीं करते हैं और जिसकी वजह से लोग परेशान होते हैं। ठीक है, अगर गाड़ी नहीं आ रही है तो कम से कम यहाँ पर कचरा कुंडी होना चाहिए कि लोग कचरा डाले। उनको कचरा कुंडी भी नहीं रखी गई है कि कचरा कुंडी भरे और कॉरपोरेशन के वाहन आकर उसे लेकर जाए। इसलिए लोगों को बहुत बहुत ज़्यादा यहाँ दिक्कत है और उन्हीं दिक्कतों में से आ, महिलाओं ने महिलाओं से भी हम बात करेंगे, उन्होंने भी बताया है और यहाँ के कुछ लोग हैं वो भी बताएंगे कि यहाँ की और क्या क्या समस्याएं हैं।
गटरा भी पैक हो जाते।
एम एच टी वी संपादक रईस शेख के साथ अताउर रहमान।
मारने वाले आते नहीं.
रुको रुको,
आज इसके पहले से घान पड़ेगा, कम से कम आठ दस दिन हो रहे हैं. ना इधर झाड़ू वाले आते ना नाली वाले आते आते नाली वाले आठ दिन में काट के चले जाते, बस इतने. मेंबर को ध्यान नहीं देता और सब गंदगी
नाले का नाले निकाल के जाते तो उसको उठाते नहीं क्या?
उठाते हैं दो दो दिन के बाद, एक एक दिन के बाद. अब ये तो कचरा देखो इसके पहले से पड़ा हुआ, तुम अंदाज लगा लो कितने दिन हो रहे.
आपने किसी को बोला था नगर सेवक को?
नगर सेवक को बोले जाके कोई नहीं आए।
कोई कोई बोलता नहीं, हम धंधे व्यापार को खेड़ों पे चल जाते. दूसरा कौन है भाई है,
नहीं बोले, एक दो बार बोले नगर सेवक को भी आ नहीं रहे।
वो आते नहीं, देखते भी नहीं इधर नगर सेवक. अगर आए मेरे सामने तो छोड़ूंगा मैं साले को उसको.
अच्छा, ये कड़क बात है यार। कभी मार मारेंगे ना डायरेक्ट।
हाँ, पाँव पड़ते जब हाथ जोड़ते, क्या जाएंगे उनका नहीं, वो बैठे रहते कुर्सियाँ तोड़ते हुए, चमचे लगा दिए ले उन्होंने एक दो. आठ दिन में पंद्रह दिन में ट्रैक्टर आता. देखो तुम तुम्हारी निगाह से देख लो कि क्या कितनी गंदगी है. मेरे घर में तीन बच्चे बीमार हो गए अभी चार दिन से, चल के देख लो, नहीं तो घर में बुढ़ी कितनी बीमार है, बहुत पोतरा बीमार हो गया हमारा ये गंदगी की वजह से. ये तकलीफ है हमको, पानी की तकलीफ है.
गटरा पैक हो जाते।
गटरा पैक हो जाते हैं, बा- बारिश है तो रास्ता नहीं रहता, सब पानी गंदगी होती, बोरिंग भी नहीं है, बाहर इधर उधर जाते हैं.
बोरिंग की बहुत जरूरत।
जिनके वहाँ लेटिंग है वो वो लगा लेते, भर लेते पानी, दूसरा नल बंद हो जाते क्योंकि वो लाइट से लेते ना पानी, वो लगा के हमको पानी भी नहीं आता. फिर देख लो आगे खाली पड़े रहे गंदे, वापरने तक पानी नहीं हमको.
ठीक है।
ये गल, गली में खड़े हैं हम, देखो यहाँ घान कचरा इतना कर दिए, लेकिन ना कर्मचारी आ रहे, ना कोई आ रहा, ना कोई देख रहा, ना कुछ कर रहा है। यहाँ घरों में सब पानी आ रहा, बारिश पानी का पूरा रोड में पानी आ रहा। ये गंदगी इतनी हो गई है यहाँ कि आदमी भी खड़े नहीं रह सकता, पूरी गंदगी हो गई है। अलाया चल रहे, घरों में आ रहे अलाया सब। पालिका कोई आदमी आता नहीं, करता नहीं कुछ यहाँ।
कितने दिन के बाद सफाई होती है?
आठ दस दिन में आते, वो भी सिर्फ बाहर थोड़ा बहुत काट लेते और उसके बाद निकल जाते।
कचरा उठाने वाले आते कि नहीं, वो बुगले उठाने वाले?
वो आठ दिन में एक बार आते, फिर वो फाड़ देते, वो पूरा सड़ते रहता वो कचरा रोड पर। ऐसे हालात है अभी, क्या हम किसको बोलेंगे जाके? ये तो कल्लू भाई, इनसे भी बात करो।
नहीं, दिन से तो बिल्कुल किसी ने ध्यान देने के लिए आया नहीं कोई यहाँ। एक कर्मचारी का पता नहीं है, पूरी घान बदबू आ रही है, दुनिया भर के कीड़े पड़ गए सब ना अलाया पड़ गए इसके अंदर, कोई आ नहीं रहा है यहाँ पे।
Dhule जिल्हा पोलिसांच्या सत्तावन्न शिपाई पदाच्या भरती प्रक्रियेला बुधवारी सुरुवात झाली. पहिल्या दिवशी असलेल्या परीक्षेत दोनशे सव्वीस उमेदवार पुढील परीक्षेसाठी पात्र ठरलेत. शुक्रवारी तिसऱ्या दिवशी दोनशे सदुसष्ट उमेदवारांची छाती, उंची, गोळाफेक आणि धावणे या मैदानी स्पर्धा परीक्षा पास केली. त्यामुळे सर्व उमेदवार लेखी परीक्षेस पात्र ठरले आहेत. बुधवारी पहिल्या दिवशी झालेल्या परीक्षेनंतर गुरुवारी दुसऱ्या दिवशी मात्र पावसामुळे परीक्षा रद्द करण्यात आली होती. शुक्रवारी मात्र पाऊस न झाल्याने परीक्षा झाली. त्यात पाचशे पैकी तीनशे पंधरा उमेदवार हजर होते. त्यापैकी दोनशे सदुसष्ट उमेदवार परीक्षा उत्तीर्ण झाले आहेत. शनिवारी सुद्धा पाचशे उमेदवारांची परीक्षा होणार आहे. रविवारी सर्व महिला उमेदवारांची परीक्षा होणार आहे. त्यानंतर गुरुवारी रद्द झालेल्या परीक्षेतील उमेदवारांची सोमवारी परीक्षा होणार आहे. या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांची नंतर लेखी परीक्षा होणार आहे. दरम्यान परीक्षेसाठी बाहेर गावाहून येणाऱ्या उमेदवारांना राहण्यासाठी पोलीस विभागातर्फे पोलीस कवायत मैदानाजवळील सभागृह उपलब्ध करून देण्यात आले आहे. शिरपूर तालुक्यातील जैतपूर गावात एका शेतकऱ्याच्या गोडाऊनला एकवीस रोजी पहाटेच्या सुमारास लागलेल्या भीषण आगीत शेतीपयोगी साहित्यासह शेतीमाल जळून खाक झाला. आगीचे रौद्ररूप पाहता दहा ते बारा अग्निशमन दलाचे बंब पाचारण करण्यात आले होते. या आगीत शेतकऱ्यांचे तब्बल पंचेचाळीस लाखांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. योगेंद्र पद्मसिंग राजपूत राहणार जैतपूर हे रात्रीचे जेवण आटोपल्यानंतर आपल्या कुटुंबासोबत घरात झोपले असताना शुक्रवारी मध्यरात्रीच्या सुमारास अचानक इलेक्ट्रिक शॉर्ट सर्किटमुळे त्यांच्या गोडाऊनला आग लागली. मात्र ती कुणालाच कळली नाही. पहाटे पाच वाजेच्या सुमारास योगेंद्र सिंग राजपूत यांना जाग आली तेव्हा त्यांना संपूर्ण पत्र्याचे शेड जळून खाक झाल्याचे दिसले.
पत्राच्या शेडमध्ये असलेले दोन ट्रॅक्टर, ट्रॉली, मोटरसायकल, इंडिका, चारचाकी वाहन, गहू, मका, खते, बियाणे यासह शेती उपयोगी साहित्यांची राखरांगोळी झाली आहे. सदर आग पहाटे दोन ते तीन वाजेच्या दरम्यान लागल्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. घटनेची माहिती तहसीलदार महेंद्र माळी यांनी आदेश दिल्यानंतर तलाठी श्रद्धा जगताप, मंडळ अधिकारी व्ही एम वाघ, सरपंच भोजेसिंग अमृतसिंग राजपूत, पोलीस पाटील हिम्मत एकनाथ राजपूत यांनी पंचनामा करण्यासाठी सहकार्य केले. Kisanrao Sonoji Karankal New City High School Dhule येथे एकवीस जून आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या योग दिन उत्साहात विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला होता. याप्रसंगी योग शिक्षक घनश्याम विनायक जोशी, प्रवीण दत्तात्रय क्षीरे आणि प्रशांत विश्वनाथ खुळे, शाळेचे मुख्याध्यापक व्ही एन हलकरे, उपमुख्याध्यापिका जे जे जोशी, पर्यवेक्षक S D Kulkarni madam, S V Bhambre व क्रीडा शिक्षक किरण पालवे सर व्यासपीठावर उपस्थित होते. सुरुवातीला घनश्याम जोशी यांनी योग दिनाचे महत्त्व विद्यार्थ्यांना विशद करून प्रत्यक्ष योग दिनाचे प्रात्यक्षिक विद्यार्थ्यांसमोर प्रवीण दत्तात्रय क्षीरे यांनी सादर केले आणि विद्यार्थ्यांनी देखील विविध आसनं व प्राणायाम यांचे प्रात्यक्षिक केलेत. तसेच आपले शरीर निरोगी राहण्याच्या दृष्टीने विद्यार्थ्यांनी नियमित योगासनं व प्राणायाम करण्याचा संकल्प या प्रसंगी केला. तसेच यावेळी प्रशांत खुळे, संचालक विवेकानंद करिअर अकॅडमी यांनी विद्यार्थ्यांना विविध स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन करून स्पर्धा परीक्षेचे महत्त्व विद्यार्थ्यांना सांगितले. प्रमुख पाहुण्यांचा परिचय सौ सीमा जोशी मॅडम यांनी करून दिला. उपस्थित मान्यवरांचे आभार नितीन ठाकूर यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व शिक्षक बंधू भगिनींचे सहकार्य लाभले. बनावट दारूची वाहतूक साक्री तालुक्यातून होत असल्याची माहिती मिळताच एलसीबीचे पी I Shriram Pawar यांच्या पथकाने रायपूर बारी नजीक नाकाबंदी करत ही दारू वाहतूक उधळून लावली. एक लाख ऐंशी हजारांच्या दारूसह तीन वर्षांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणी तिघ संशयितांना ताब्यात घेतले असून एक जण फरार आहे, त्याचा शोध घेतला जात आहे. वेहेरगाव फाट्याकडून रायपूर बारीमार्गे एम एच एकोणावीस सी एफ सत्तेचाळीस एकोणचाळीस क्रमांकाच्या वाहनातून बनावट दारूची वाहतूक होणार असल्याची माहिती एलसीबीचे पी I Shriram Pawar यांना मिळाली. त्यांच्या पथकाला कारवाईचे आदेश दिलेत. पथकाने वेहेरगाव फाट्यापासून रायपूर बारी रोडावर काही अंतरावर नाकाबंदी करून वाहनांची तपासणी सुरू केली. तेव्हा संशयित वाहन आले असता त्यास अडथळा करून अडविले. वाहनात तीन जण बसलेले दिसून आलेत. त्यांनी त्यांचे नाव रज्जाक सिकंदर पटवे वय बेचाळीस राहणार भुई गल्ली साक्री, महेंद्र शिवाजी चौधरी वय अठ्ठावीस राहणार शिवाजीनगर साक्री व रावसाहेब कारभारी अहिरे वय चौवेचाळीस राहणार कासारे तालुका साक्री असे सांगितले. वाहनात खोके दिसून आल्याने या खोक्यांमध्ये काय भरले आहे अशी विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिल्याने संशय आला. खोक्यांची तपासणीत एक लाख ऐंशी हजार रुपये किमतीची दारू आढळून आली आहे. दोन लाख रुपये किमतीचे वाहन, मोबाईल असा तीन लाख सहा हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
श्रीराम बाबर हा संशयित फरार आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक Shriram Pawar, P S I Yogesh Raut, Dhananjay More, Sanjay Patil, Chetan Borse, Tushar Suryavanshi, Yogesh Jagtap यांच्या पथकाने ही कारवाई केली. विश्ववंदनीय संत शिरोमणी सद्गुरू कबीर साहेब यांच्या सहाशे सव्वीसावा प्रकट दिवस महोत्सव सद्गुरू कबीर मंदिर Dhule येथे आज सकाळी गुरुमहिमा पाठ, निशाण पूजन व सद्गुरू कबीर चौक येथे आरती व महाप्रसाद वाटप करण्यात आले. तसेच दुपारी शोभायात्रा, भजन, सत्संग हे कार्यक्रम या कबीर मंदिराच्या इथे संपन्न झालेत. यावेळी अमीन माता महिला मंडळाच्या सदस्या तुळसाबाई कोळवले, ताराबाई पवार, कमलबाई माईनकर, शकुंतला खोपडे, उषाबाई लोकरे, उषाबाई जेरेकर, नवयुवक मंडळ सदस्य सत्यवान पाटील, निलेश भोई, सचिन चौगुले, धीरज माईनकर, श्याम चौगुले, वाल्मिक लाडे, नितीन फुलपगारे, मनोज राणा, पंकज फुलपगारे तसेच कबीरपंथी अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच सायंकाळी कबीर चौक येथून मिरवणूक चाळीसगाव रोड येथील सद्गुरू कबीर मंदिर येथे मिरवणुकीचे समापन करण्यात आले व उपस्थित संत महंत यांच्या सान्निध्यात अखंड भजन व सत्संगाचा आनंद सर्व Dhule व बाहेर गावाहून आलेल्या कबीर प्रेमी नेमी अनुयायांनी घेतला, अशी माहिती सद्गुरू कबीर नवयुवक Dhule मंडळाचे अध्यक्ष श्री अविनाश राजाराम लोकरे यांनी दिली आहे.
आज यहाँ पर सदगुरु कबीर साहब के प्रकट महोत्सव मनाया जा रहा है, क्योंकि साहब चाहे चौदह सौ पचपन साल के चंद्रबार पहाड़ से ज्येष्ठ सुदी बरसाइत को पूर्णमासी प्रकट हुए। आज उन्होंने काशी लहर, आज ही के दिन ही काशी लहर तालाब में एक कमल पुष्प के ऊपर उन्होंने एक शिशु के रूप में प्रकट हुए थे। तब से हम ये प्रकट दिवस निरंतर रूप से आपके इस धुलिया नगरी में निरंतर रूप से सदगुरु कबीर सत्संग भवन एवं अमीन माता महिला मंडल, सदगुरु कबीर नवयुवक मंडल के तत्वावधान में ये विशाल शोभा यात्रा के साथ इस प्रकट उत्सव को मनाया जाता है और साथ साथ ही भंडारा का भी आयोजन किया जाता है।
Dhule शहरातील Congress सेवा दलाच्या शहर अध्यक्षा श्रीमती भावना अनिल गिरासे यांचा अठ्ठेचाळीसावा वाढदिवस काल मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सामाजिक, राजकीय आदी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांचा सत्कार करून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. श्रीमती भावना गिरासेंचा अठ्ठेचाळीसावा वाढदिवस हा Dhule शहरातील सेल्फी कॅफे या ठिकाणी उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी राष्ट्र Congress प्रदेश सरचिटणीस युवराज आबा करणकाळ, Dhule कार्याध्यक्ष डॉक्टर दरबारसिंग गिरासे, सेवा दलचे शहर अध्यक्ष राजेंद्र खैरनार, सेवा दलचे अलोक रघुवंशी, आप्पा खताळ, ॲडव्होकेट सुधीर आप्पा जाधव, नरेंद्र सिंग सिसोदिया, बॉबी पवार, राजू पवार, विजयसिंग राजपूत, गोपाल देवरे, दीपक पाटील, आयुब खाटीक, प्रकाश बाविस्कर, पतपेढीचे चव्हाण काका, संगीता पाचपुते, सुनंदा गांगुडे, ललिता पाटील, ललिता चौधरी, मनीषा वाघ, अमित बडगुजर, राजेंद्र गांगुडे, नरेंद्र गव्हाणे, सिद्धार्थ सोनवणे, जयेश राजपूत, नरेंद्र साळुंखे, प्राध्यापक विलास पाटील, गिरासे मॅडम आदी सर्वच पदाधिकारी, आप्तेष्ट नातलग, मित्र परिवार, विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी यांच्या वतीने श्रीमती भावना गिरासेंच्या वाढदिवसानिमित्त त्यांना त्यांच्या पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. Dhule व नंदुरबार जिल्हा प्राथमिक शिक्षक पतपेढीच्या चेअरमनपदी रवींद्र बोरसे तर व्हाईस चेअरमनपदी भरत तडवी यांची बिनविरोध निवड करण्यात आली असून ही निवड झाल्यानंतर दोन्हींचा यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी गटनेते रवींद्र खैरनार, निशांत रंदे, संस्थेचे मावळते chairman Vinod Patil, vice chairman Bhaidas Pawara, panel प्रमुख नंदुरबार जिल्हा बाबूराव वसावे, संचालक भूपेश वाघ, सुभाष पगारे, अनिल सोनवणे, पुरुषोत्तम काळे, राजेंद्र चौरे, सुनील नहिरे, संदीप पवार, छोटू राजपूत, संदीप नेरे, चुनेलाल अहिरे, वैशाली पाटील, दीपमाला पाटील, जनरल मॅनेजर अनिल भामरे, संस्थेचे सभासद शिवानंद बैसाणे, पुखराज पाटील, मुरलीधर शिंदे, रामकृष्ण बागल, संजय पाटील, संजय मराठे, भाईदास पाटील, मनोज निकम, गोकुळ सोनार, रामराव पाटील, मोहम्मद इद्रिस, विजय पाटील, रमेश पाटील, प्रमोद सोनवणे, सुरेंद्र पिंपळे, गोपाल लोहार, दिनेश पाडवी, माधवराव भामरे, रावसाहेब भामरे, भगवान सोनवणे, चंद्रकांत बोरसे, गणेश बोरसे, महेंद्र महाजन, प्रवीण गवळे, विकास गवळे उपस्थित होते. बापू पारधी यांनी आभार मानले.
Dhule व नंदुरबार जिल्हा प्राथमिक शिक्षकांची पतपेढी मर्यादित Dhule या पतसंस्थेची चेअरमन व्हाईस चेअरमन निवड आज या ठिकाणी संचालक मंडळाच्या सभेमध्ये आयोजित करण्यात आलेली होती आणि आजच्या सभेत आमच्या सर्व संचालक मंडळाने चेअरमन पदासाठी रवींद्र भटू बोरसे व व्हाईस चेअरमन पदासाठी श्री भरत कामजी तडवी या दोघांची बिनविरोध निवड या ठिकाणी प्रस्तावित केली आणि सर्वांनी त्याला साथ दिली आणि लोकहिताय गटाचा जी परंपरा आहे ती कायम या ठिकाणी बिनविरोध करण्याची, निवड बिनविरोध करण्याची परंपरा या ठिकाणी आमच्या सर्व संचालक मंडळाने आज राखली. सर्व संचालक मंडळाने आज मोठ्या विश्वासानं चेअरमन व्हाईस चेअरमन निवड या ठिकाणी बिनविरोध करून एक चांगला मेसेज सभासदांपर्यंत गेला पाहिजे की संस्थेची वाटचाल अजूनही चांगल्या पद्धतीने आम्ही सगळं एकसंघ पद्धतीने करणार आहोत आणि करीत राहणार, अशा पद्धतीचा एक चांगला मेसेज दिलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये पूर्ण पाच वर्ष आमचा लोकहिताय गट अशाच पद्धतीने प्रत्येक चेअरमन निवड ही बिनविरोधपणे करीत राहील आणि अशा पद्धतीचं एक विकासाचं एक चांगलं प्रक्रिया यापुढे आमचं सर्व संचालक मंडळ राबवत राहील. या ठिकाणी मी सर्व संचालक मंडळाने जी बिनविरोध निवड केली त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी सर्वांचे आभार मानतो. चेअरमन व्हाईस चेअरमन या दोघांनी आज पदभार स्वीकारलेला आहे, ते या पदाला निश्चितच चांगल्या पद्धतीचं न्याय देतील आणि आमच्या सर्व संचालक मंडळाला हे व्यवस्थित समजून त्यांच्या संमतीने एक चांगला कारभार या ठिकाणी पार पाडतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि दोन शब्द.
मी रवींद्र बोरसे, आज आमच्या Dhule व नंदुरबार जिल्हा प्राथमिक शिक्षक पतसंस्थेच्या चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदासाठी आज निवडणूक होती. लोकहिताय गटाचे गटनेते, आमचे प्रेरणास्थान आदरणीय नानबोस रवींद्रजी खैरनार, आमचे मार्गदर्शक आदरणीय आप्पासाहेब शिवानंदजी वैसाने, आमचे Dhule जिल्ह्याचे पॅनल प्रमुख तथा मावळते चेअरमन आदरणीय भैयासाहेब विनोद नथू पाटील, त्याचप्रमाणे नंदुरबार जिल्ह्याचे पॅनल प्रमुख आमचे मित्र आदरणीय बाबुरावदादा वसावे आणि आमच्या सर्व संचालक मंडळ, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक आदरणीय पुखराजआबा पाटील या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आज अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आदरणीय गटनेत्यांच्या नेतृत्वाखाली गटनेत्यांनी केलेल्या आदेशाप्रमाणे चेअरमन पदासाठी मला स्वतःला आणि व्हाईस चेअरमन पदासाठी आमचे मित्र भरतदादा तडवी यांना प्रपोज केलं आणि त्या ठिकाणी माझ्या सर्व संचालक मंडळाने आमच्या नेतृत्वावर अत्यंत प्रेम आणि विश्वास दाखवून बिनविरोधपणे या ठिकाणी आम्हाला चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदासाठी निवडून दिलं. मी चेअरमन या नात्याने आणि आमच्यावरती दाखवलेल्या विश्वासाने आदरणीय आमचे गटप्रमुख यांचं आणि आमच्या सर्व पॅनल प्रमुख आणि संचालक बंधू आणि भगिनींचं मनापासून मी या ठिकाणी आभार आणि ऋण व्यक्त करतो. आणि मागील अकरा बारा वर्षापासून लोकहितायजीची यशस्वी परंपरा आहे. मला मिळालेल्या संधीप्रमाणे येत्या काळात सुद्धा नेतृत्वाचा आणि सर्व संचालक मंडळाचा आदर आणि विश्वास विश्वासास पात्र ठरून अतिशय चांगल्या उत्तरोत्तर प्रगती आपल्या पतसंस्थेची करून सभासद असतील, ठेवीदार असतील आणि सर्व कर्जदार वगैरे बांधवांना भगिनींना अतिशय चांगला न्याय देण्याचा प्रयत्न आदरणीय नानभाऊंच्या नेतृत्वात मी करेल असा विश्वास व्यक्त करतो. जय लोकहिताय.
युसीजी नेटचा पेपर लीक झाल्यामुळे ही परीक्षा रद्द करण्यात आली आहे. त्यामुळे या मुद्द्यावरून मोठा वाद निर्माण झाला आहे. अशातच पेपर फुटीबाबत सरकारवर अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. अशातच शैक्षणिक संस्थांमधील प्रवेश आणि नोकऱ्यांच्या भरतीसाठी घेण्यात येणाऱ्या सर्व परीक्षांमधील अनियमितता लक्षात घेत केंद्र सरकारने रात्री उशिरा पेपर फुटी विरोधातील नवा कायदा लागू केला आहे. दरम्यान हा कायदा यंदाच्या वर्षी फेब्रुवारीमध्ये पेपर लीक कायदा मंजूर झाला होता. त्यात पेपर लीक केल्यास दहा वर्षाचा तुरुंगवास होणार आहे असे वृत्त आहे. शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. दुर्गंधीयुक्त वास आणि घाणीच्या साम्राज्यामुळे धुळेकर हैराण. जिल्हा पोलीस भरती मैदानी स्पर्धा परीक्षेत तीनशे पंधरा पैकी दोनशे सदुसष्ट उमेदवार ठरलेत पात्र. शिरपूर तालुक्यातील जैतपूर येथे शेतकऱ्याच्या गोदामाला भीषण आग. New city high school Dhule येथे योग दिन उत्साहात साजरा.
अवैध दारू वाहतुकीवर Dhule एलसीबीची धडक कारवाई. समाज माध्यमांवरील वृत्ताची त्वरित दखल, धुळ्यातील स्वच्छता निरीक्षक संदीप मोरे यांची तत्परता. Dhule शहरात सद्गुरू संत कबीर यांचा प्रकट महोत्सव उत्साहात साजरा. Congress सेवा दलाच्या शहर अध्यक्षा श्रीमती भावना गिरासे यांचे कार्य प्रेरणादायी. Dhule व नंदुरबार जिल्हा प्राथमिक शिक्षक पतपेढीच्या चेअरमनपदी रवींद्र बोरसे यांची निवड. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार, जय हिंगलाज.